तर शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना मंडळी? मजेत असायलाच पाहिजे. तर समोर जो बघताय हा आपला मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात मोठा पूल, म्हणजेच आपल्या राजापुरातील नवीनवाला पूल आहे. आणि समोर जो पाहताय तो आपला जुना मुंबई गोवा हायवेचा पूल आहे आणि पाणी बऱ्यापैकी आहे. आणि ह्याच बाजूला आपल्या मारुती देवाचं मंदिर आहे. आणि इथून आता आपण घेणार वरती जाणार आहोत जुन्या पुलावरून आपल्या हसोळ आणि कोंडये या गावी जाण्यासाठी. आज आपल्या प्रवासात आहेत पप्पा इकडे ड्रायव्हिंग करत आहेत, त्यानंतर पाठी दीदी बसलेली आहे, धनश्री बसलेली आहे, मना आत्या आहे आणि मम्मीसुद्धा आहे. सर चला मंडळी, तुम्हीसुद्धा आमच्यासोबत आपल्या हसोळ आणि कोंडये या गावी. तर समोर तुम्ही पाहताय हा नवीन पूल आहे आणि आता आपण जात आहोत तो जुना पुलावरून. आजूबाजूचा हिरवागार निसर्ग तुम्ही पाहू शकताय. तर मंडळी, जो डाव्या हाताला रस्ता गेलेला आहे तो जातो आपल्या रेल्वे स्टेशनकडे आणि आपण जाणार आहोत मुंबई गोवा हायवेने समोर, जिथे आता आपण डायरेक्टली जाणार आहोत आपल्या कोंडये या गावी. तर मंडळी, जो डाव्या हाताला रस्ता गेलेला आहे तो आपल्या राजापूरच्या गंगेकडे जातो. तर मंडळी, आता आपण कोंडये या गावी आलेलो आहोत आणि आता आपण मो-, माझ्या मोठ्या आत्याकडे जाणार आहोत. तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत माझ्या आत्याच्या घरी.
ही शाळा आहे ना?
ती म्हणजे फोन लागत नाही. गप काय गप, माझं एवढं हे करून आलं म्हणून मला कुठे जाता येत नाही. मग तेवढं वर उठवलं झाले कधी मी माझा नाही काम केला नाही मी गेले.
तर मंडळी आत्ता आपण चाललेलो आहोत आपल्या लीला आत्तेकडे.
आते.
तर मंडळी हे आहे पांगऱ्यातील धरण. तर मंडळी आत्ता आपण पोहोचलो आहोत आपल्या हसोळ या गावी. चला तर मंडळी तुम्ही सुद्धा आमच्या मामाच्या गावी. तर आता आपण अनुभवूया आपला हसोळ हे गाव.
पाटकाळी हरी गोल्याची पाटकाळी हरी गोल्याची पाटकाळी पद पडे कांद्याची घोंगडी पद पडे कांद्याची घोंगडी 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 गोपाळाच्या.
प्रज्ञेचा नको. अजून धनू ताई, कमू ताई बरोबर आहे. आतमध्ये ठेवते थंड होईल. हम्म.
माझ्या नादा मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. डोकीवरी आहे दुधाचे माठ, डोकीवरी आहे दुधाचे माठ, दूध लावलंय विक्री, या कंसाच्या नगरीला. दूध लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला.
लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला. तुझं लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला.
मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा.
मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची गवळण राधा, हरी लागू नको माझ्या नादा.
डोकीवरी आहे दयाचे माठ, डोकीवरी आहे दयाचे माठ, दही लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला. दही लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला.
दही लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला. दही लावलंय विक्रीला या कंसाच्या नगरीला. राघबाई चांदून घाली तेव्हा चांदण्यात चांदणा पीठभर चांदणा चांदण्या घाली तेव्हा राघबाई चांदण्या घाली तेव्हा. चांदण्यात चांदणा पीठभर चांदणा चांदुन्या घाली तेव्हा राघबाई चांदुन्या घाली तेव्हा.
चांदण्यात चांदणा पीठभर चांदणा चांदण्या घाली तेव्हा राधाबाई चांदण्या घाली तेव्हा.
चांदुन्या घाली तेव्हा राघबाई कृष्णाच्या गवळणी बारा, राघबाई कृष्णाच्या गवळणी बारा.
चांदण्या घाली तेव्हा राधाबाई कृष्णाच्या गवळणी बारा, राधाबाई कृष्णाच्या गवळणी बारा.
कृष्णाच्या गवळणी बारा, राघबाई माळानी मळ्याला गेला, राघबाई माळानी मळ्याला गेला.
कृष्णाच्या गवळणी बारा, राधाबाई मळणी मळणी गेला, राधाबाई मळणी मळणी गेला.
माळणी मळ्याला गेला राघबाई फुलांचा गजरा केला, राघबाई फुलांचा गजरा केला.
मळणी मळ्याने गेला, राधाबाई फुलांचा गजरा केला, राधाबाई फुलांचा केला. फुलांचा गजरा केला ग बाय गणेश देवाला वाहिला ग बाय गणेश देवाला वाहिला.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब.
तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी माझी जोडी शोभे छान कृष्णा, तुझी माझी जोडी शोभे छान छान छान.
तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी माझी जोडी शोभे छान रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब.
येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब थांब थांब.
येते गौरी गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला.
तो छानच नाही
गौरी गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला लाईट लावा, लावा उजेडाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला.
तरी काय पण पडत, मला काय फरक नाही पडत.
गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला.
लावले.
गौरी गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला लाईट लावा, लावा उजेडाला ग, लाईट लावा, लावा उजेडाला.
विषय चालू पण असं विषय चालू झोपायचा. हम्म.
माडीवरी अशी समय जळे, समोरच्या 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 माडीवरी
ढकलायला थोडी थोडी सुरुवात होते. हा काय? हा ढकलते फक्त सगळं. एक तर शिव्या घालून करतात, शिव्या घालून करतात. आत्या बघ, कोलपोल.
पण येतो.
प्रकाश पडे गळीच्या गतीवरी, असा प्रकाश पडे गळीच्या गतीवरी, असा प्रकाश पडे गळीच्या गतीवरी, असा प्रकाश पडे गळीच्या गतीवरी.
शिवाय मी पण येतो.
विठू की दांडू माडीवरी माझे बंधू, असे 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 विठू की दांडू माडीवरी माझे बंधू.
ढकला ढकला की मी पण.
अशी समय जळे समोरच्या माडीवरी, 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 अशी समय जळे समोरच्या माडीवरी. असा प्रकाश पडे पायीच्या पैंजणवरी, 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 असा प्रकाश पडे पायीच्या पैंजणवरी.
नाही का बसा.
घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा
जरा थांब.
घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा जा जुगा जाजू घुंगरी जा.
जरा जरा थांब.
अशी पायातली वेंडा किती मी तोलू गा तोलू, किती मी नाचू गा नाचू, किती मी तोलू गा तोलू. पायातली वेंडा किती मी तोलू गा तोलू, किती मी तोलू गा तोलू.
एक एक बाहेर येत आहे. तो आता बाहेर, तो बाहेर.
पायातली वेंडा किती मी तोलू गा तोलू, किती मी नाचू गा नाचू.
आता आता बाहेर काढता मस्त.
घुंगरी जा जा जुगा जाजू, घुंगरी जा जा जुगा जाजू, किती मी नाचू गा नाचू,
किती मी नाचू ग नाचू,
किती मी नाचू ग नाचू, किती मी नाचू ग नाचू.
गाडीची गंधन झाली मला जाड, किती मी तोलू ग तोलू, किती मी तोलू ग.
गाडीची गणपण झाली मला झाडा, किती मी तोलू ग तोलू, किती मी तोलू ग तोलू.
किती मी नाचू ग नाचू, किती मी नाचू ग नाचू,
किती मी नाचू ग नाचू, किती मी नाचू ग नाचू.
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी नदी आडवी, बंधू माझा पेऊनी आला. वाटेवरी नदी आडवी, बंधू माझा पेऊनी आला.
वाटेवरी नदी आडवी, बंधू माझा पेऊनी आला. वाटेवरी नदी आडवी, बंधू माझा पेऊनी आला.
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला.
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला.
बंधूच्या वाटेवर साप आडवा, बंधूच्या वाटेवर साप आडवा.
बंधूच्या वाटेवर साप आडवा, बंधूच्या वाटेवर साप आडवा.
बंधू माझा युक्तीवाला, सापाला मारून आला. सापाला मारून आला.
बंधू माझा युक्तीवाला, सापाला मारून आला. बंधू माझा युक्तीवाला, सापाला मारून आला.
इकडे दे.
बंधू माझा युक्तीवाला, सापाला मारून आला.
बस बस बस. बाय.
सापाला मारून आला.